अमूलच्या जादूने सजलेल्या मिठाई आणि स्नॅक्स, न्यू आदित्य बेकरीमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यातील कोथरूडमधील गुजरात कॉलनीमध्ये असलेली न्यू आदित्य बेकरी आता फक्त एक बेकरी राहिलेली नाही, तर कोथरूडमधील नागरिकांची पहिली पसंती आणि सर्वोत्तम फूड शॉप बनली आहे. जेव्हा चव, गुणवत्ता आणि सोयीची गोष्ट येते, तेव्हा आम्ही तुमच्यासाठी सर्वोत्तम घेऊन येतो. या महिन्याचे आमचे बेस्ट सेलर आणि ग्राहकांची पहिली पसंती असलेले दोन उत्कृष्ट अमूल उत्पादने आहेत, अमूल खोआ आणि अमूल दही टिक्की. अमूल खोआ मिठाई मॅजिक, कुकिंगचा मास्टर शेफ. तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या आवडत्या भारतीय मिठाईची खरी जादू कुठे दडलेली आहे? ती अमूल खोआमध्ये आहे. हे 200 ग्रॅमचे पॅकेट 95 रुपये मध्ये उपलब्ध आहे आणि तुमच्या प्रत्येक मिठाईत जीव ओतते. या खोआची गुणवत्ताच त्याला मिठाईंचा मास्टर शेफ बनवते. यातून बनवलेल्या मिठाई इतक्या स्वादिष्ट असतात की प्रत्येकजण बोटे चाटत राहतो. तुमच्यासाठी अमूल खोआ वापरून बनवलेली एक उत्तम मिठाईची कृती येथे दिली आहे. मावा बर्फीची सोपी कृती अमूल खोआ सोबत. सामग्री: अमूल खोआ मावा 200 ग्रॅम, साखर 1/2 कप किंवा चवीनुसार, हिरवी वेलची पूड 1/2 चमचा. बनवण्याची कृती. 1. एक जाड बुडाच्या कढईत अमूल खोआ आणि साखर एकत्र मंद आचेवर सतत ढवळत शिजवा, जोपर्यंत ते घट्ट आणि मधमाशीच्या पोळ्यासारखे होत नाही. 2. मिश्रण घट्ट होईपर्यंत आणि कढईच्या कडा सोडायला लागेपर्यंत शिजवत राहा. 3. आता त्यात वेलची पूड घालून चांगले मिसळा. 4. हे मिश्रण लगेच एका ग्रीस केलेल्या, घी लावलेल्या ॲल्युमिनियम ट्रे.